Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हे बेट आता एवढं मोठं आहे की असं कवळं तर नाही, वरून दाबून धरून बसवावं लागेल. हो, एका बेटात एक मुळी, त्या बेटात तीस तीस ऊस आहेत जवळजवळ.
अशा पद्धतीनं आपण पाचवं सुद्धा पीक Rama Agrotechच्या माध्यमात माध्यमातून घेऊ शकतो, एवढंच फक्त शेतकऱ्यांना सांगायचं. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं, सुरू हंगाम असू द्या किंवा तुमचा खोडवा नियोजन असू द्या, तर शेतकरी मित्रांनो नुसतं सुरू हंगाम नाही, खोडवा नाही किंवा तिसरं पीक नाही, चौथं पीक नाही, ही पीक आहे पाचवं, म्हणजे समजून घ्या पाचवं पीक आहे. तर शेतकऱ्यांकडून थोडीशी आपण माहिती जाणून घेऊ की त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलं आहे किंवा पाचव्या पिकाचं नियोजन करून त्याचे उत्पन्न कशा पद्धतीने ते घेणार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, मी सदाशिव बबनराव मळेकर, मुक्काम पोस्ट सोंडगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या ठिकाणी मी माझं दोन एकर क्षेत्र आहे आणि हे माझं पाचवं पीक आहे. तर सुरुवातीला आडशाल्याची लागण केली आणि त्याच्या अगोदर मी दहा टेलर शेणखत घातलं आणि सराळणी करून लागण केली आणि त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत वापर न वापरता कोंबड खत शंभर बॅग वापरून त्याची बांधणी केली आणि बांधणी केल्यानंतर हळूहळू जसजसं पाऊस पडत गेला तस तसा ऊसाचा पोतही सुधारत गेला. तेव्हापासून मी एक ठरवलं की आपल्याला जर अशा पद्धतीनं जर केल्यानंतर जर ऊस चांगला येत असेल तर अशा पद्धतीनेच जसं जमल तोपर्यंत ती पिकं करत राहायचं. म्हणून मी आज पाचवं पीक घेत आहे. आणि पाच
नाही नाही, ज्यावेळेस तुम्ही प प्रथमतः नियोजन केलं होतं त्यावेळेस तुमचं उत्पन्न किती होतं, म्हणजे किती टनापर्यंत तुम्ही गेला?
हा सु सुरुवातीला मला दोन एकरात दीडशे टन उत्पन्न मिळालं.
बर,
त्यावेळेस मी दहा टेलर शेणखत आणि शंभर पिशवी कोंबड खत असं घालूनच ते नाही नाही त्याच्या व्यतिरिक्त मी रासायनिक खत पाच वर्ष झालं बंदच केलंय, वापरतच नाही.
हां, कोंबड खताचं टाकलं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच घातलं नव्हतं. बरं बरं, म्हणजे तुम्हाला गॅरंटी आली की रासायनिक खत न वापरता पण शेती आपण करू शकतोय.
हो, कारण काय झालं, वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी शिबिरात जाऊन माहिती घेतली. आज आमच्या शारदानगरला सुद्धा शिबिर असतात, तिथे सुद्धा जाऊन माहिती घेतली.
बर बर
त्यांनी सांगितलं किंवा माती परीक्षण केल्यावर त्यांनी सांगितलं तुमच्या शेतीला खत कमी पडते, म्हणून मग मी शेणखताचा वापर जास्त केला आणि त्याच्याबरोबर रासायनिक खताच्या ऐवजी कोंबड खत वापरलं. मग मला तेव्हापासून एक चांगल्या पद्धतीचं रिझल्ट यायला लागला आणि त्याच्यामुळं मी एक ठरवलं की पीक हे मोडायचंच नाही. मग दुसऱ्या वर्षीसुद्धा तीच पद्धत वापरली आणि पहिल्या वर्षी मला मग दीडशे टन उत्पन्न मिळालं.
बर
दुसऱ्या वर्षी मी तशाच पद्धतीनं काम केल्यानंतर मला एकशे वीस टन उत्पन्न मिळालं.
बर बर,
मग म्हटलं आता मोडायचं नाही. परत तिसरं पीक पण मी तशाच पद्धतीनं दहा टेलर शेणखत आणि शंभर बॅग कोंबड खत असं वापरून परत मला शंभर टन मिळालं. मग असं करत करत आता मी पाचव्या पिकावर आलो.
पाचव्या पीक.
आता
शेतकरी मित्रांनो, शंभर टनापर्यंत शेतकरी गेल्यात म्हणजे नच काय करता हे दोन एकराचं त्यांनी सांगितलंय, पण त्याच्याबरोबर पण थोडीशी काहीतरी जोड असल्यानंतर आणि त्यांना रासायनिक तर वापरायचंच नाही, पण त्याबरोबर जैविकची जोड दिल्यानंतर आपण बघणारच आहोत की आता आपल्याला उत्पन्न किती पट्टीत वाढतंय किंवा किती उत्पन्न निघतंय. शंभर टक्के आम्ही लोकांना म्हणजे एकरी शंभर टनाचं टार्गेट असतानाच आमचं एकरी शंभर टनाचं टार्गेट आहे. पण ह्यांनी असे जर शेतकरी आम्हाला भेटले की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये जर सगळं करत असतील तर शंभर टक्के ह्यांना सुद्धा आम्ही पाचव्या पिकाला जास्तीत जास्त उत्पन्न देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
ज्यावेळेस माच पाचवं पीक राखायचं ठरलं त्यावेळेस माझी निकम साहेब आपलं निकम साहेबांची भेट झाली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्ही पाचवं पीक घेताय म्हणल्यानंतर आमचं रामा ॲग्रोटेकचं काही जे उत्पादने वापरा.
रामा उत्पादने वापरा,
पण मी म्हणलं साहेबराव तुमची फक्त केंड तुम्ही देणार म्हणल्यावर केंडावरच्या लिक्विडमध्ये ऊस येईल आणि चालेल का?
चालतंय का कुठे
आम्ही राव पोतीची पोती किंवा टेलरची टेलर खत घालतोय आणि तुम्ही म्हणताय.
आणून टाकले
ते म्हणलं तुम्ही फक्त वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट आला तर तुम्ही पुढे वापरा, नाही रिझल्ट आला सोडून द्या विषय.
शंभर टक्के.
मग अशा पद्धतीने त्यांनी मला सुरुवातीला
मग आता टाकले ते का पोती ह्याला काय तुम्ही
नाही नाही एक सुद्धा पोतं एक किलो सुद्धा रासायनिक खत टाकलं नाही, अजिबात नाही.
युरिया वगैरे काय नाही तर पाचवं पीक आहे, शेतकऱ्यांना वाटेल की एवढं धरून फक्त आता चालवलंय ही सगळं रामा ॲग्रोटेकवर.
का नाही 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 अजिबात मी रासायनिक खत वापरलं ॲग्रोटेकवर. मग निकम
बरं, त्याच्यासाठी आपण खालून जे ड्रिचिंग घेतले ते पाचव्या पिकाला पाचव्या पिकाला हा त्यासाठी काय काय आपण ड्रिचिंग घेतले ते प्रथमतः
हो दोन वेळा घेतले, दोन दोन वेळा घेतले. हां, त्यासाठी ज्ञानशक्ती पाच लिटरचं कॅन्ड आहे, ती दोन कॅन्ड दोन एकराला वापरली, म्हणजे दहा लिटर एकूण वापरलं. आणि पर
नाही नाही आपण जे वरून फवारणी घेतलं का नाही ती रा रामा गोल्ड, steam grow steam grow आणि मायक्रोन्यूटन असं सांगा.
हा ते दोन फवारण्या घेतल्यात. हा रामा गोल्ड आणि रोज steam gold, हा स्टीम ग्रो आणि मायक्रोन्यूट. हा सुरुवातीला मला त्यांनी फवारणी करायला सांगितली, तर त्यासाठी त्यांनी उत्पादनं पण त्यांची जी होती तीन प्रकारची ती त्यांनी दिली.
रामा ओके
आणि मग ती त्या तीन बाटल्या आणून मी दोनशे लिटर पाण्यातून ते फवारणी केली दोन एकराला.
फवारलं. त्यानंतर कसा रिझल्ट वाटला तुम्हाला फवारणी चालला
तो रिझल्ट वाटल्यानंतरच मी त्यांना मग वारंवार फोन करून मला बाबा पुढं काय सोडायचं, काय करायचं, कसं करायचं ते, आणि त्यांना प्रत्यक्षात मी माझ्या शेतामध्ये बोलवून प्रत्यक्षात पाणी करून काय करायचं ते तुम्ही सांगा.
खालून सोडा. हा हा
मग त्या पद्धतीनं त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि त्या पद्धतीनंच पुढं मग मला पुढं त्यांनी सांगितलं की ज्ञानशक्ती वापरा, ज्ञानसमृद्धी वापरा. दोन केंड आणून मी ती ड्रिप वाट सोडली, ही महिन्याच्या फरकाने दोन वेळा सोडले.
त्याच्या अगोदर तुम्ही अं, किती शेत क्षेत्र जे तुमचं आहे त्याच्यात किती ह्याच्यावरती प्रयोग केला तुम्ही, म्हणजे विश्वास पटण्यासाठी?
नाही नाही मी काय केलं विश्वास पटण्यासाठी नाही, त्यांनी सांगितलं की मी दोन एकराचं डायरेक्ट फवारणीच केली ना त्याला.
ते दोन बेटाचं काय नियोजन केलं ते?
हां, ते स्पेशल मी एक दोन बेटर आधी फवारणी केली, त्याचा मला रिझल्ट वाटला.
हा
मग मी त्यांच्याकडून दोन एकराची डायरेक्ट घेऊन त्या दोन एकराच फवारणी केली. आणि ती दोन बेटं सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, कारण त्याच्यात आणि ह्याच्यात चांगला फरक आणखीन जाणवतोय.
हा
सुरुवातीला जी पेट मारली ती दिसता येतच
आता बाकीचे जे शेतकरी असतील किंवा शेजारी असतील तर त्यांना हा ऊस बघून असं पाचवं पीक असं असं वाटतं का?
नाही ना, ते वा वाटत बी नाही. ते ज्यावेळेस मला ही कशाला तू पाचवं पीक राखतोय, ही काही येणार आहे का, मग मी मोडायचं ठरवलं होतं. पण योगायोगानं आम्हाला परमेश्वर जसं धावून येतो तसं निकम साहेब धावून आले आणि ते म्हणले तुम्ही मी सांगतो तसं करा प्रयोग, तुम्ही राखणारच आहे ना. नाही म्हणलं मी राखणार नाही, लोक नावं ठेवतात, लय पातळ झाले असंच आहे तसं. तुम्ही म्हणले वापरून तर बघा, वापरला तुम्हाला रिझल्ट आला तर पुढं वापरा, नाही तर वापरू नका. मग तशा पद्धतीनं मी नियोजन केलं आणि त्यांनी सांगितलं ती उत्पादनं त्यांची वापरली. आणि मग आज तर आता तुम्ही प्रत्यक्षात सगळेजण बघतायच, ज्याला बघायचं त्याला प्लॉटवर येऊन सुद्धा ते सगळे बघू शकतात. अशी बी काय अडचण नाही. म्हणजे असं खोटं नाटक तर काय करायची गरज नाही.
तुमचं लोकेशन सांगा.
आपलं सोनगाव भवानीनगर रोड, तावसी आणि सोनगावच्या मध्ये भवानीनगर रोड आहे, त्या रोडलाच माझी वस्ती आहे आणि तिथंच माझं दोन एकर क्षेत्र आहे. जरी कोणाला भेटायचं असलं तरी मी त्यांना भेटू शकतो किंवा मोबाईल नंबर देऊ शकतो किंवा निकम साहेबांशी संपर्क साधला तरी ते सुद्धा तुम्हाला माहिती देऊ शकतील, प्लॉट दाखवतील आणि त्याच्यावर येऊन तुम्ही प्रत्यक्षात पाहणी करून पुढं काय वाटचाल करायची ठरवू शकता. आता हे काही वापरल्यामुळं हे बेट आता एवढं मोठं आहे की असं कवळं तर नाही, वरून दाबून धरून बसवावं लागेल तेव्हा ते त्यात बसणार आहे.
आता आता किती महिने झाले त्याला?
आता याला तीन महिने झालेत पूर्ण, अजून याला कमीत कमी सात महिने जायचं, दहा महिन्याजवळ झाले.
अजून किती व्हायचे ते? परत एका बेटात एक मुळी.
एक हो, एका बेटात एक मुळी, अशा एक मुळी आरामशीर होणारच.
हा हा म्हणजे
कारण आज त्या बेटात तीस तीस ऊस आहेत जवळजवळ. असं पूर्ण टोटली शेतीला सुद्धा राऊंड मारतोय, तर तो राऊंड मारत असताना सुद्धा प्रत्येक बेट म्हणजे असं कवळ्यात बसणार नाही अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे.
म्हणजे सरसकट सगळी बेट सेम आहे.
सा सारखी सेम आहेत. आता कसं आहे,
पाचवं पीक असल्यामुळे थोडंसं इकडं तिकडं विषय.
हा एक आहे पाचवं पीक असल्यामुळे ऊस पातळ आहे, पण त्याला साईज आहे, क्वालिटी आहे, कलर आहे आणि उंची पण आहे आणि फुटवे चांगले आहेत.
हा
एका बेटात जवळजवळ तीस ऊस आहेत आणि सांधलेले रोपं आहेत. मी ती सांधायला सुद्धा प्रयत्न केला आणि सांधले सुद्धा, पण त्यात आले आलेत बरं का.
ते कसे आलेत आता मागणं ते सांगले तुम्ही
पण आता हे ऊस त्याला येऊन वरती देतोय का नाही सांगू शकत नाही.
मोठा.
पण हा, कारण
बरं बरं, म्हणजे हे जे सावली त्याच्यावर पडती तरी सुद्धा तो ऊसाचे फुटवे भरपूर आहेत, म्हणजे त्या मानाने सांडल्याप्रमाणे.
नाही नाही त्याला नाही नाही आता तुम्ही प्रत्यक्षात बघितल्यात आणि बघणाऱ्याला सुद्धा आणखीन पाहायला मिळेल.
हा
आणि तुम्ही जी म्हणत होता ना की बाबा ती दोन बेटं कुठली आहेत, ती सुद्धा दोन बेटं बघा आता समोरच तुम्हाला पाहायला मिळतात.
बरोबर आहे. ह्या ह्या कोपऱ्यावरती
तर ही काही दोन कोपऱ्यात सुरुवातीला जस प्रयोग करून बघितला,
ही एक बेट बसेल का कवळ्यात आता?
नाही बसणार, ते बसूच शकत नाही, कारण ती
म्हणजे साधारणतः जवळजवळ तीस पस्तीस फुटवं येतं, पण फुटवं बी असं येतं की ते फुटवं मेलं नाही तर त्याचं बारीक नाही, किंवा काय काय शेतकऱ्यांचं म्हणणं असतं आईला एवढं फुटवं कुठं जगतात का, ती येतील का. बघा की तुमच्या समोरच सगळा विषय अशा पद्धतीनं फुटवं त्याला आता कांडी धरायला चालू झालेले.
हो
पाचवं पीक असल्यामुळे शेतकऱ्यांना वाटत असेल एवढं फुटवं एवढं, म्हणजे सगळ्या कॅनोपी क्वालिटी प्रत्येक पद्धतीने चांगल्या पद्धतीचा ऊस आहे.
पानाची रुंदी वगैरे कशी आहे म्हणजे फवारल्यापासून?
हा, तर सुरुवातीला पानाची रुंदी अजिबात नव्हती, एकदम छोटी होती, दोन बोटं बसेल एवढी होती. पण आता अशी परिस्थिती झाली की चार बोटं त्याच्यात आरामशीर बसू शकतात. ही अशी वस्तूच तिथे, कारण ही न झाकण्यासारखीच गोष्ट आहे ना. आता ही पानाची रुंदी किंवा त्याच्यातील जे पाईप आहे, हा, आणि असताना शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, त्यात आतली नळी तर पांढरी फेक अशी
असताना शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. हा
पांढरी फेक आहे.
शिर जी आहे ती एकदम सरळ मार्गे स्टेट आहे, उंची बी भरपूर.
आणि उंची ऊसाची स्टेज भरपूर पद्धतीने वाढ जोमाने चालली.
म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा तर ऊस चांगला आलाय. म्हणजे एवढे एवढं व्यवस्थित येईल असं वाटलं नव्हतं, कारण पाचवं पीक असल्यामुळं छान आलंय.
मग शेतकरी मित्रांनो, सांगायचं एकच आहे ना की आमच्याकडे कोणतं तंत्रज्ञान आहे ना आम्ही कोणती गोष्ट म्हणत नाही की दहा टेलर टाका, पन्नास टेलर टाका, ह्या गोष्टीचे कोणाला बांधिलकी देत नाही.
म्हणजे.
आम्ही फक्त एकच सांगतो, विश्वास रामा ॲग्रोटेकवर जर ठेवला तर आम्ही शेतकऱ्यांना वारंवार एकच सांगत असतो की शेती तुमची आणि खात्री आमची. अशा पद्धतीनं आपण पाचवं सुद्धा पीक Rama Agrotechच्या माध्यमात माध्यमातून घेऊ शकतो, एवढंच फक्त शेतकऱ्यांना सांगायचं आहे. इथून पुढं पण या ऊसाला Rama Agrotechची उत्पादने चालूच राहणार आहेत. येणाऱ्या काळात आपण किती कांड्यावरती ऊस वाढतोय, ऊसामध्ये कसा कसा बदल होतोय तो ते आपण जाणूनच घेणार आहोत, व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. मी जे Rama Agrotechवर विश्वास ठेवला आणि Rama Agrotechची उत्पादने वापरली त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि ज्या कोणाला शेतकऱ्यांना असाच तुमच्या शेतीमध्ये बदल घडवायचा असेल तर तुम्ही श्री एंटरप्राइजेस डोरलेवाडी येथे Rama Agrotechचे शॉप आहे किंवा तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. तुमच्या बांधावरती येऊन मार्गदर्शन करण्याचं काम Rama Agrotechचे प्रतिनिधी करत असतील. रामकृष्ण हरी. भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.